आपण आता इकडे आलेलो आहोत व्ह्युइंग गॅलरी. तुम्ही बघू शकता की खाण्यापिण्याचं पण इथं साधन आहे. लोक आनंद घेतात आहे. ही व्ह्युइंग गॅलरी, 50 रुपये तिकीट. केंद्रीय मंत्री श्री नितीन गडकरी यांनी आपल्या भाषणात सांगितलं होतं, या गॅलरीविषयी उल्लेख केला होता. या व्ह्युइंग गॅलरी संपूर्ण परिसराचा सगळ्या बाजूनी हे जिना येण्या जाण्याचा लिफ्ट, चारही बाजूनी अंभोरा पर्यटन स्थळ, अतिशय विहंगम दृश्य. 40 फूट उंचावरून संगीताचा पण आनंद लुटताना पर्यटक, तरुणाई. पाहू शकता तुम्ही, हे काच आहे. या काचे 40 मीटर खालचा हा रस्ता दिसतोय आपल्याला. हा काच, काचेमधून पण आपण असं पर्यटन स्थळ तुम्हाला आणखी दुसरं कुठे दिसलं का? कसं वाटलं इकडे येऊन?
इकडे येऊन तरी एवढा पर्यटन कुठं चांगला नाही आहे,
इथंच वाटलं तुम्हाला? या जागेची माहिती कुठून मिळाली की असं डेव्हलप केलंय?
या जागेची माहिती भंडारा जिल्ह्यातून मिळाली.
भंडाऱ्याचे तुम्ही? ह्यांचा असा दावा आहे की 80 किलोमीटरचा फेरा पडायचा आता 25 किलोमीटरवर आलेला आहे ह्या पुलाची निर्मिती झाल्यानंतर.
खूप खूप छान आहे. 25 किलोमीटर आतमध्ये चांगलं वाटलं.
अच्छा, काय आवडलं तुम्हाला?
वरचं हॉटेल हे आपल्या भंडारा जिल्ह्यात खूप चांगलं छान वाटलं. बस, दुसरं काय नाही.
नाव सांगा.
माझं नाव श्रीवास्तव जाधव. श्रीवास्तव जाधव.
श्रीवास्तव जाधव, भंडाऱ्याचे प्रॉपर.